श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी खूप वेगळी आहे. तवा आपला गरम झालेला आहे व त्याला तेल लावून घेतलेलं आहे. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. हे आहे बेसन पीठ, याच्यात चटणी मीठ मिक्स केलेलं आहे. या पद्धतीने चमच्याने ब्रेडच्या लाईनमध्ये ओतायचं आहे व्यवस्थित. आधी थोडं तेल लावलेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान व्यवस्थित ते फ्राय होतं. खूप पटकन होणारी रेसिपी आहे. जे अंडी खात नाही त्यांच्यासाठी खूप छान आहे. याला आपण या रेसिपीचे नाव आहे व्हेज चीज रोल. तर पहा, खूप झटपट होणारी रेसिपी आहे, लहान मुलांना तर खूप आवडते. याच्यावर छान आता चीज टाकून घ्यायचं आहे, सगळीकडे व्यवस्थित चीज पसरवून घ्यायचं आहे. बेसिल लीव्स टाकायचे आहेत, त्यानंतर चिली फ्लेक्स व थोडा टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. म्हणजे माझ्या मुलांना आवडतं म्हणून जरा. हे पहा, चीज एकदम छान वितळून गेलंय. हे माझ्या मुलांना सॉस आवडतो म्हणून जरा सॉस मी याच्यातच ॲड करते थोडं थोडं. तर तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हेज चीज रोल तयार आहे. या पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे त्याचा व्यवस्थित.
तर हे पहा, खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तर नक्कीच सांगा. स्वराला चीज रोल खूप आवडला तर ती म्हटली, मम्मा मी माझं मी स्वतः बनवते.
खूप चांगलं आहे, पण मला ह्याचं नेम नाही माहीत काय आहे, पण मम्मी तर हॉटेल सारखंच बनवते खायला. मला खूप आवडतं. मला आताच संपवायचंय. Bye bye.